गांगोलीचे गावठाण टप्प्यात आले. आगे वर्दी नसता छत्रपती अचानक येत आहेत हे ऐकलेला येसुबाईंचा राहता वाडा खडबडून उठला. गांगोलीचे नामजात सरसुभे महाराजांच्या आगवानीसाठी गाववेशीवर आले. येसाजी कंकांसह धारकऱ्यांच्या मेळाने महाराज गांगोलीत प्रवेशले. मुजरे घेत गांगोलीच्या वाड्यात पाऊल टाकताच छत्रपतींना आबा म्हणत छोटी भवानीबाई बिलगली. तिला भुजेवर घेतलेले महाराज सर्वांशी नुसते सादिलवार बोलत होते. त्यांचे मन कशात तरी गुंतले आहे हे सहजी उमगत होते. हातापायांवर पाणी घेऊन, वर्दी देऊन महाराज जनाना महालात आले. आत येसुबाई, धाराऊ आणि रूपा होती. महाराजांना बघताच रूपा महालाबाहेर झाली. आता कमरेत वाकलेली धाराऊ आधारासाठी कमरेला हाताची टेकण देत पुढे आली. महाराजांनी तिची पायधूळ कपाळी घेता घेता विचारले, कशी तब्येत आऊ? किती रोजानं मुखोटा दिसला लेकरा. रोज दर्याकडची गोष्ट कानावर पडायची, काळजाचा ठाव उडायचा. म्हातारीने आपली खुशाली न सांगताच खुबीने राजांची चिंता बोलून दाखविली. तिच्या थकल्या खांद्यावर हात तळवा ठेवून छत्रपतींनी काही न बोलताच तो हळूवार थोपटला. समोर उभ्या असलेल्या येसुबाईंकडे नजर देत महाराज म्हणाले, खबर कळली का? जी. हसन खान तळ कोकणाला ठाण झालाय. पुरंदर तर्फेला शहजादा आझम भिडला आहे. पण स्वारी अशी अचानक. येसू येसू. सज्जनगडी समर्थांनी हयातीचा रामदास बोध ग्रंथ पुरा केला. कालच्या माघवद्य नवमीस. काय? क्षणभर येसुबाईंची मान चमकून वर उठली. समोरची दुखरी चर्या बघताच अपार वेदनेने पुन्हा खाली गेली. ते ऐकताना देवारा खंडोबा म्हणत म्हाताऱ्या धाराऊने कपाळाला बोटे लावली आणि ती तशीच बाहेर पडली. पाठीशी हात गुंफून संथ फेर टाकणारे छत्रपती आणि सुन्न उभ्या असलेल्या येसुबाई असेच काही क्षण कुचमले. मग निर्धारपूर्वक छत्रपती म्हणाले, आमचं एक मागणं आहे तुम्हाकडं. तुमच्याखेरीज ते कुणीच पुरं करणार नाही. जी मागणं काय म्हणावं? असेल ते सांगावं, करू आम्ही. थोरल्या मासाहेब गेल्यापासून समर्थांचा बोध पाचाडच्या देवमहालात नुसताच पूजला जातो आहे. गंधफुलं वाहून बासनात बांधून देवघरात ठेवला जातो आहे. येसू, आम्ही तो आता मुहूर्त पाहून पूजनासह बाहेर घ्या. तुम्ही तो आता मुहूर्त पाहून पूजनासह बाहेर घ्या. जशा थोरल्या आऊसाहेब करीत तसं त्याचं रोजाना रायगडी पठण करून घ्या. कराल एवढं? जी. जेव्हा शृंगारपुराहून पाचाडी आम्ही आलो तेव्हा थोरल्या आऊंच्या बैठकीचं दर्शन घेतानाच हे आम्हाला वाटलं होतं. वाटलं होतं पदराची झोळी करून त्यात ही त्यांची आठवण जपून घ्यावी आणि मगच गड चढावा. पण आम्ही मन रोखलं आजवर.
का? चकित झालेले छत्रपती बोलून गेले, तेव्हा औंधच्या देवमहालातून आम्ही बोध बाहेर घेतला असता तर तर आमचा भाव न पारखता गडावर आवई उठायला वेळ लागला नसता की. नाचून आपला हक्क आडून शाबित करते आहे. त्या एवढ्या खोलीच्या बोलाने भर भारलेले छत्रपती येसुबाईंच्या जवळ आले. त्यांच्या हनुवटीखाली तर्जनीची आकडी धरून ती उठवीत म्हणाले, आबासाहेबांनी तुम्हाला शिक्के कट्यार दिली. श्री सखी अशी मुद्रा आम्ही तुम्हास भरल्या दरबारी अभिषेक समयी दिली. थोरल्या आऊ तुम्हास हा बोध देऊन गेले आहेत. हे सारं सांभाळण्याचं बळ जगदंबेनं तुम्हाला द्यावं. येसुबाईंची पापणी ते ऐकताना उठतावर उठत नव्हती. दोन दिवस गांगोलीला मुक्काम ठेवून येसुबाईंची सर्व व्यवस्था जातीनिशी नजरेखाली घालून महाराजांनी कबिलाचा निरोप घेतला. याचवेळी हंबीरराव पन्हाळा भागात पंधरा हजार घोडा व पाच हजारांच्या पावलोकांच्या बळावर शहजादा अज्जमच्या तळावर चालून गेले. फिरोज खान, किलीज खान, हसन अली, अनुप सिंग व अनिरुद्ध हाडा यांच्याशी त्यांची तुंबळ झुंबड पडली. किलीज खान बंदुकीच्या बाराने जाया झाला. रायगडाच्या खासेवाड्याच्या सदर बैठकीत छत्रपती कारभारी तपशील घेत होते. कब्ज केल्या अंजदीव बेटावर कोट बांधण्याकामी पुढील हुकूम व्हावा स्वामी. पेशवे निळोपंतांनी तातडीचे काम पुढे घेतले. पेशवे अर्जोजी यादवांना म्हणावं, बेटावरच्या कोटाचा बांधकाम तपशील सिद्ध करून आम्हास दाखवा. कोट घडाईला लागणारा चुना, विटा, शिसे यांचा बारदाना हय हरयत्ने पैदा करून पावता करण्यास कारवारच्या सुभेदारास लिहा. दर्यावर देख ठेवणारे जलकोट केवढ्या भक्कमीचे पाहिजेत याचा मसला आबासाहेबांनी सिंधुदुर्ग उठवून ठेवलेला आहे. आणि हुकूम व्हावा महाराज. पेशवे लवले. आणि जंजिऱ्यावर नुकतेच आम्ही पारखले आहे. जलकोट दर्याला कशी पालान घालतो. त्यासाठी एल्फंटा बेटावरचा कोट पुढे चढवण्यासाठी अरब सारंगाशी जमेल तेवढा दोस्ताना ठेवणे आहे हे लक्षात घ्या. रामनगर प्रांताचा एक खोडा फिरंगी दरबारानं उभा केला आहे स्वामी. आपण प्रांत कब्ज केला पण तिथल्या नायक राण्याला देत होता तशी चौथाई आपल्या दौलतीला द्यायला फिरंगी राजी नाही. खंडोजींनी दफ्तरची अडचण पेश केली. मतलब? स्वामी, फिरंगी दरबारचा खलिता आहे की रामनगर तर्फेचे तुम्ही पुरते मालक व्हा. मगच मागची मगच मागणी घाला चौथाईची.
ते ऐकताना महाराज बैठकीवरून उठलेच. त्यांच्या तोंडून जळजळीत बोल फुटले, या फिरंग्यास एकदा दावावेच लागणार चिटणीस की मुलुख आमचा आहे. त्याची चौथाई तर नकोच, पण त्याची बसकणही नको या मुलुखात. चौल भागात तो शिद्द्याला पाठीशी घालतो, त्यास कोट बांधण्यास मुभा देतो, खुद्दाड राहून जुना गनिम थेट आमच्या उरावर आणतो. चौलच्या सुभेदार बहिरो त्रिमंडलांकडे माणसं पाठवून हपशाच्या उक्त्या कोटावर बारीक नजर ठेवण्याची समज द्या. मुंबईच्या टोपीकरांनी आपल्या मागणीवर हत्यारे आणि दारुगोळा पावता केला आहे महाराज. त्या दरबारच्या वकील प्रल्हाद निराजींनी आपला करीना ठेवला. ठीक प्रल्हाद पंत, टोपीकर काय हपशी फिरंगी काय, नाक दाबल्याविना तोंड खोलणारे नहत. आतल्या अंगाने ते एकमेकास हातजोड देतात. आम्ही भिडलो की नाक मुठीत धरून आम्ही तुमचेच म्हणून वायले होतात. महाराजांच्या मनात काय चालले असेल याचा माग जमल्या मंत्रिगणांना येऊन चुकला. लोधी खानासह हसन अली तळ कोकणातून नाशिककडे सरकला स्वामी. तुकोजी पालकर आणि रुपाजी भोसले यांच्या शिबंद्यांनी चांदवडच्या खिंडीत त्यांच्या गाफील फौजेवर छापे घातले. खासा हसन खान जखमी झाला. बुंदेला, रजपूत, महासिंह जाधवराव असे खानाच्या दिमतीने बाकीही जाया झाले. लोधी खानाचा मुलगा मोहम्मद कामी आला. निळोपंतांनी उमेदीची खबर दिली. पंत, तुकोजी रुपाजींना असतील तेथे मानाची वस्त्रे पोच करा, निरोप द्या. याहून मर्दानगीची उमेद आम्ही तुम्हा उभयतांकडून धरली आहे. महाराजांनी समाधानाने बैठक घेतली. कराडहून वऱ्हाडात गेल्या हंबीररावांनी अकोला, कारंजा पटात घेतले आहे सरकार. मलकापूर भागात खंडणी वसुलीची सुगी पिकली आहे. त्याने चिडल्या राहुल्ला खानाशी त्यांच्या हप्त्यावारी चकमकी झडताहेत. नांदेड भागात इरज खां आणि अब्दुल बेग यांच्याशी सरलष्करांची हातघाई झाली. हूल देत सरलष्कर वऱ्हाडभर धुमाकूळ घालताहेत. निळोपंतांनी हंबीररावांची रणगाजी महाराजांच्या कानी घातली. ऐकताना छत्रपतींच्या मनात उमेद उभरून आली. वऱ्हाडालगत बऱ्हाणपूर बऱ्हाणपूरला तळ ठेवून बसल्या औरंगची मनात दाटून आलेली चिंता तोडत महाराज पेशव्यांना म्हणाले, पंत, दोन दिवसात आम्ही गड उतरणार आहोत गांगोलीकडं कूच होण्यासाठी. तिकडली देशाधिकाऱ्याला तोफांची भांडी सिद्ध ठेवण्यास लिहा. आमचा जाण्याचा इंतजाम ठेवा या. हात उठवून महाराजांनी बैठक तोडली.
बरोबर आणल्या येसाजी कंकांना जंजिऱ्याच्या मोहिमेला कुमक करण्यासाठी इकडे जाण्याचा निरोप देऊन दोन दिवसांनी त्यांनी रायगड सोडला. महाराज गांगोलीकडे पुन्हा का चाललेत कुणालाच कळले नाही. याचवेळी बऱ्हाणपुरातील आपल्या शाहीवाड्यात बोलवून घेतलेल्या वऱ्हाडवर नामजात सरदार इरजखानाला पटावर घेत हातची तसबीहची माळ नाराजीनं उडवीत औरंगजेब त्याची शाही खरड करताना म्हणत होता, मुगलाई में मरहट्टे दिन दहाड़े पेशकश उसूल लेते हैं. तुम खिल्लतें पहनकर खाली मार खाते हो. कैसा करते हो बंदोबस्त? लईम कहीं के.